यवतमाळ जिल्ह्यातील राळेगाव तालुक्यातील वर्धा नदी पात्रातून अवैधरित्या वाळू उपसा करून वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरवर वडकी पोलिसांनी 11 फेब्रुवारी रोजी धडक कारवाई करीत ट्रॅक्टर ताब्यात घेतला आहे. या संदर्भात पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार 11 फेब्रुवारी रोजी रात्री ठाणेदार सुखदेव भोरकडे हे गस्तीवर असताना त्यावेळी वाढोणा बाजार येथे MH 29 CB 4704 या क्रमांकाचे ट्रॅक्टर अवैध वाळू वाहतूक करताना आढळून आले. चालकाला वाळू वाहतुकीबाबत परवाना विचारला असता त्यांच्याकडे वाळू वाहतुकीचा कोणताही परवाना नव्हता. दरम्यान पोलिसांनी ट्रॅक्टर जप्त केले आहे. या प्रकरणी सचिन नेवारे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नितीन नरेश पोहनकर राहणार वाढोणा बाजार याच्या विरोधात वडकी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून या कारवाईत पोलिसांनी 1.5 ब्रॉस रेती किंमत 6,000 रुपये व ट्रॅक्टर किंमत 8 लाख रुपये असा एकूण 8,06,000चा मुद्देमाल जप्त केला आहे. तलाठी मिलिंद लोहत यांचे वाळू माफियांसोबत आर्थिक हितसंबंध आणि महसूल विभाग त्यांच्यावर मेहरबान असल्याने सदर परिसरात वाळू तस्करी जोमात सुरू असून वाळू माफियाचा सर्वत्र हैदोस झाला आहे. आता तरी वरिष्ठ अधिकारी यांनी तलाठी लोहत यांच्या वाळू माफियांच्या आर्थिक हितसंबंधाची चौकशी करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी अशी मागणी परिसरातून जोर धरत आहे. MCN news मराठीकरिता विशाल मासुरकर, यवतमाळ.